माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक अडुसष्ट पडला. या गटामध्ये एक टॉपचा पायरा होता, तो म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि सोबत होता अमित शेठ भांडले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आणि या गट क्रमांक अडुसष्टमध्ये पुन्हा एकदा खुल्ला असा निकाल घेतला आहे मित्रांनो. मधल्या टप्प्यापर्यंत डाव्या साईडच्या गाडीने टक्कर दिली, परंतु शेवटी निर्वाद वर्चस्व केलं ते चिमण्याने आणि पाखऱ्याने. गाडीवरती सुद्धा शाकीर ड्रायव्हर होते, त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन आणि त्यांना चांगलाच अंदाज आहे चिमण्याचा. आणि मित्रांनो, या सीझनला चिमण्या टॉपलाच पडला आहे. मित्रांनो, गट एवढं टफ झाले तर मित्रांनो सेमीला तर खूपच मजा येईल, कारण सर्व टॉपचे नंदी मथुर, बकासूर, सर्जा, हरण्या, त्याच्यानंतर घरनिकीचा राजा, कंदूरचा राजा, चिमण्या, शाकीर पठाण यांचा राजा असे मित्रांनो नामांकित आणि टॉपचे नंदीसुद्धा सेमीत आहेत. त्याच्यामुळे सेमी बघायला खूप खूप मजा येईल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आल्यास सर्व गटपात झाल्या नंदींचे खूप खूप अभिनंदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.